पाहताय जेबी टी न्यूज बातमीत सत्यता हीच आमची ओळख पाच वर्षाची चिमुकली यज्ञा दुसाणे प्रकरणी अहिर सुवर्णकार नवयुवक संघटनेतर्फे मोक मोर्चा मालेगाव तालुक्यातील डोंगराळे इथं केवळ तीन ते पाच वर्षाच्या चिमुकली यज्ञ जगदीश दुसाणे हिच्यावर झालेल्या अमानुष अत्याचार व निर्गुण हत्येच्या घटनेविरोधात अहिर सुवर्णकार नवयुवक संघटना शिंदखेडा यांच्या वतीनं भगवा चौक ते तहसील कार्यालयापर्यंत मोर्चा काढण्यात आला या मोर्चाला शहरातील अनेक नागरिकांनी मोठ्या उपस्थिती लावून संतापाची निशाणी दाखवली मोर्चा तहसील कार्यालयात पोहोचल्यावर तहसीलदार शिंदखेडा यांना निवेदन देण्यात आले सदर निवेदन नायब तहसीलदार शारदा बागले यांनी स्वीकारले यावेळी हर्षा वर्साळे अणगाव विस्पुते साक्षी चौधरी व सोमनाथ अहिरराव यांनी आपले मनोगत व्यक्त करून घटनेचा तीव्र निषेध नोंदवला निवेदनात नमूद करण्यात आलं आहे की चार वर्षाच्या निरागस यज्ञावर झालेले शारीरिक अत्याचार व तिची निर्गुण हत्या ही संपूर्ण मानवतेला लज्जास्पद असेल अशी क्रूर घटना असून महाराष्ट्रासह सुवर्णकार समाजात तीव्र संतापाची लाट उसळली आहे कायदा व सुव्यवस्थेवरील जनतेचा विश्वास डळमळीत होऊ नये म्हणून या प्रकरणाचा जलद काटेकोर व निष्पक्ष तपास व्हावा आरोपी शक्य तितक्या लवकर कठोरात कठोर अशी फाशीपर्यंतची शिक्षा व्हावी अशी मागणी निवेदनातून करण्यात आली आहे तसेच लहान अत्याचार रोखण्यासाठी ठोस उपाययोजना राबवाव्यात जनजागृती आणि समुपदेशन उपक्रमांसाठी समाजातील व्यावसायिक संस्थांच्या माध्यमातून सहकार्य करण्याची तयारीही संघटनेनं दर्शवली आहे पीडित कुटुंबास तातडीनं आर्थिक मदत व उचित भरपाई मंजूर करण्याची मागणीही करण्यात आली आहे या मूक मोर्चाला अहिर सुवर्णकार समाज सराफ असोसिएशन हस्तकला असोसिएशन भारतीय जैन संघटना नावी समाज पंच मंडळ ज्येष्ठ नागरिक संघ ग्राहक पंचायत दिव्यांग प्रहार संघटना भाजपा शिंदखेडा मराठा समाज पत्रकार संघ तसेच शहरातील सर्व पक्ष व सुझान नागरिकांनी समर्थन दर्शवले यावेळी सहाय्यक पोलीस निरीक्षक हनुमान गायकवाड यांच्या नेतृत्वात पोलीस प्रशासन सज्ज होते मुख्य संपादक जतीन बोरसे काम करत असताना तिच्यावर अत्याचार केले जातात हो भवितव्य उज्ज्वल करावे यासाठी ती व्यक्ती का काय करत होती आणि आल्यानंतर कुणीतरी त्या घटनेच त्यांना निरोप दिला काय त्या व्यक्तीवर भीती असेल आणि ती काय त्या व्यक्तीला यातना झाल्या असेल आपण याचा कुणीही विचार करू शकत नाही आज आपण इथे जमलेलो होतो जमलेले असताना चर्चा ही कुटुंबियाची न करता आज त्या मुलीवर जे अत्याचार झाले आहे त्याच्यावर आपण काय उपाययोजना करू शकतो याचा विचार केला गेला पाहिजे आणि वारंवार घटना ज्या घडत असतील त्याच्यापेक्षा छत्र चौकीचे शासन व्यवस्थित होते चार चौघांमध्ये त्या व्यक्तीला त्या नराधमाला मारलं जात होतं मग ही न्याय व्यवस्था अशी चालत राहिली तर मुलींवर अत्याचार हे परत परत होत राहतील आणि त्याच्यावर कोणत्याही व्यक्तीला सोडलं जाईल कुठल्याही पद्धतीने त्यांना चांगले वकील स्वतः ते लावून स्वतः त्या गोष्टी पासून बचाव निर्माण करू शकतील त्या व्यक्तीचं वय काय फक्त महाराष्ट्रात किती घटना होत